आपल्या पाल्याचा शिक्षणाचा पाया मजबूत आणि भक्कम करण्यासाठी, स्पर्धेच्या युगामध्ये सक्षम बनवण्यासाठी Doctor D Y Patil Public School Vita येथे प्रवेश घेऊन आपल्या पाल्याचे भवितव्य उज्ज्वल करा. प्ले ग्रुप ते इयत्ता तिसरीच्या वर्गापर्यंत वर्ष दोन हजार एकोणीस वीस साठी प्रवेश सुरू.
आमची वैशिष्ट्ये: सी बी एस ई अभ्यासक्रम, वैयक्तिक संपूर्ण लक्ष, प्रशिक्षित व अनुभवी शिक्षक, आहार तज्ज्ञांचे मार्गदर्शन, ई लर्निंग क्लासेस, अभ्यासेतर उपक्रम, ॲबॅकस, हस्तकला, फी इन्स्टॉलमेंटमध्ये भरण्याची सुविधा.
मी पहिल्यांदा शेतकऱ्यांचे हित बघतो आणि त्यानंतर राजकारण बघतो. सांगलीच्या वसंतदादा कारखान्याची सन दोन हजार तेरा चौदा मधील पावणे चार कोटी रुपयांची थकीत ऊस बिले देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. काही जणांना ती दिली आहेत, तर राहिलेल्या शेतकऱ्यांची ही बिले मतदानापूर्वीच विशाल पाटील हे देणार असल्याचे आश्वासन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिले.
माझ्या माहितीप्रमाणे ऊसाच्या बिलाचे जे तेरा चौदाची जी बिलं आहेत ती साडे पावणे चार कोटी रुपयाची काहीतरी बिलं आहेत होती आणि ती कारखाना भाड्यानं देत असतानाच, कारण सध्या विशाल पाटील हे काही कारखाना चालवत दत्त इंडिया नावाची कंपनी चालवते आणि त्या कंपनीनं ती बिलं भागवण्याच्या अटीवरच काहीतरी त्यांचा करार झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं मार्च नंतर ती प्रक्रिया, पैसे येण्याची प्रक्रिया सुरू झाली. काही लोकांची बिलं मिळालेली आहेत, काही लोकांची देण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि मी स्वतः विशाल पाटील यांना सांगितलं होतं की मतदानापूर्वी शेतकऱ्यांची बिलं खात्यावर त्वरित झाली पाहिजेत, कारण मी पहिल्यांदा शेतकऱ्यांचं हित बघतो आणि मग राजकारण बघतो. याबाबत मी माझ्या मुद्द्याशी ठाम आहे आणि ते निश्चितच मिळतील अशी मला खात्री आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रथमच त्यांनी विटा येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्यात महाआघाडी पस्तीस पेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास व्यक्त करून संविधान बदलाची भाषा करणाऱ्या भाजपची हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी ही महाआघाडी केली आहे. त्यामुळे आम्हाला यात यश नक्की मिळून विशाल पाटील हे विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी एक रकमी एफ आर पी बाबत त्यांना विचारले असता भाजपवाल्यांनीच ही एफ आर पी दिलेली नाही, जे आमच्या कळपात आहेत त्यांनी दिली आहे व जे नाहीत त्यांनी थकविली आहे. त्यांचा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर समाचार घेऊ असे सांगून कृषी मंत्री सदाभाऊ खोत यांनी शेट्टींना उसाला लागलेला कोल्हा म्हणत कोल्हा हा कधी वाघ होऊ शकत नाही या टीकेला प्रत्युत्तरही दिले.
जे जे आमच्या कळपात आहेत ते तुम्ही देताय आणि जे भारतीय जनता पक्षाच्या कळपात आहेत ते देत नाही, त्यावेळी निवडणुकीत रिकामा होऊ दे, त्यांची मागणी पकडून वसूल करतो. आधीच्या आठ दहा वर्षातली स्वतःचीच भाषणं जरा तपासून बघावी आणि मग हा ही भाषेत हा बदल कसा झाला याचं आत्मचिंतन त्यांनीच करावं. काय बाव्या बदलल्यावर भाषा बदलत्या हे मला माहीत नाही.
या बैठकीस काँग्रेसचे माजी आमदार सदाशिवराव पाटील, राष्ट्रवादीचे शरद लाड, वैभव पाटील, रवींद्र अण्णा देशमुख, रामरावदादा पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, सुशांत देवकर, किरण तारळेकर व कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्व प्रकारानंतर वसंतदादा कारखान्याची बिले थकलेल्या शेतकऱ्यांना आता मतदानापूर्वी विशाल पाटील व राजू शेट्टी देणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.